श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. आजच्या दिवसात तुमच्या सर्व काही मनाप्रमाणे घडणार आहे. स्वामी माऊलींची कृपा तुमच्यावर अखंड राहो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. नाम जप करत राहा. नामामध्ये भगवंताचा आशीर्वाद निरंतर लपलेला आहे. त्यामुळे नामस्मरणाला अत्यंत महत्त्व द्या आणि वेळोवेळी नामस्मरण करत राहा. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण काहीतरी सोपे आणि सहज असे भगवंताचे करण्यासाठी उत्सुक असतो आणि प्रत्येकाला असे वाटते की खूप काही अडचणीतून मार्ग काढून आपल्याला जे काही सहज आणि सोप्या रीते करता येईल, ज्यामुळे पुण्याची प्राप्ती होईल आणि आपल्या जीवनात सुख, समाधान, आनंद आणि प्रगतीचा मार्ग खुलल्या जाईल. त्यासाठी फक्त नाम जप हे कुठेही करता येते. ना त्यासाठी कोणती मोठी साधना आहे, ना त्यासाठी काही अडचणी आहेत. नामस्मरण हे भगवंताचे मनापासून करण्यासाठी कुठलीही अडचण नाही, कुठलीही वेळ नाही, कुठलेही बंधन नाही. त्यामुळे तुम्ही मनात जेव्हा जेव्हा येईल तेव्हा स्वयंपाक करताना, देवाचे एखादे कार्य करत असताना किंवा तुमचे दैनंदिन कार्य करत असताना सुद्धा तुम्ही देवाचे नामस्मरण करू शकता. तुम्ही तुमच्या ऑफिसचे कार्य करत असताना देखील देवाचे नामस्मरण मनातल्या मनात करू शकता. जर देवाने इतकं सोपं काही दिलं आहे, त्यामुळे तुम्ही नामस्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे मनाला समाधान मिळते आणि प्रगतीच्या दिशा उघडल्या जातात. मनाला कुठेही रुखरुख वाटत नाही की मी वेळेअभावी देवाचे काही करू शकत नाही. तेव्हा नामस्मरण हे तुमच्यासाठी एक सर्वात मोठा पर्याय आहे. जर तुम्हालाही हे मान्य असेल तर होय, मला मान्य आहे असे टाईप करा. स्वामी माऊली सांगतात, अरे बाळा, घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू जे काही कर्म करतोस, जे काही नामस्मरण करतोस ते माझ्यापर्यंत येऊन पोहोचते. काही गोष्टी आज जरी तुला असं वाटत असेल की तुझ्या मनाप्रमाणे नाहीत, पण उद्या चालून त्या तुझ्या मनाप्रमाणे घडतील. होय, कारण सर्व काही घडेल ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आहे. कधीही स्वतःला एकटे पडू देऊ नका किंवा एकटे मानू नका, कारण सदैव मी तुमची साथ देतो, तुम्हाला पुढे नेतो, तुम्हाला उंचावतो, तुमच्या प्रगतीसाठी मार्ग पाठवतो. त्या मार्गावर चालून तुम्ही पुढे गेलात तर तुमचा विजय निश्चित आहे. मी तुमचा विजयही निश्चित करतो आणि तुम्हाला विजयी घोषित करतो. कधीकधी तुम्हाला असे वाटते की काही गोष्टी माझ्यासाठी नाहीत, पण प्रयत्न केल्यास तुम्ही यशस्वी होता आणि पुढे जाऊ लागता. त्याचप्रमाणे आजचा दिवसही अत्यंत शुभ आणि 3.5 मुहूर्तापैकी एक दसऱ्याचा शुभ मुहूर्त आहे. आज तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवण्यात आला आहे, कारण देवाची तशी इच्छा आहे की तुम्ही हा संपूर्ण संदेश पुढील काही मिनिटे एकाग्र चित्ताने, एकाग्र मनाने ऐकावा. तुमच्यासाठी आशीर्वादरूपी संदेश आला आहे. स्वामी माऊली तुमच्या जीवनातून काहीतरी कठीण या क्षणाला सुद्धा काढून दूर टाकत आहेत. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणामुळे तुमच्या मनाची शक्ती वाढेल, तुमची एकाग्रता वाढेल. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी ऊर्जा वाढवायची आहे. तू तुझ्या ऊर्जेसाठी प्रयत्न करत आहेस ना? मग आज मी तुला ऊर्जावान आशीर्वाद प्रदान करतो, ज्यामुळे तू तुझ्या प्रत्येक कार्यात यशस्वी होशील आणि तुझे कार्य अधिक धावपळ न करता पूर्ण केल्या जातील. मला माहीत आहे की तुझ्या मागे खूप काही धावपळ आहे. त्या धावपळीच्या जीवनात तू प्रत्येक क्षणाला माझी आठवणही काढतोस. मला माहीत आहे, कारण तुझे केलेले नामस्मरण माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. कधीही तुमच्यासमोर काही कठीण असताना घाबरून जाऊ नका, कारण ते कठीण संपवण्याची ताकद तुमच्या परमेश्वरात आहे. तेव्हा मान्य करा की देव माझे कठीण संपवतो, असे टाईप करा. देव म्हणतात, मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला ती स्वीकार करायची असल्यास होय म्हणून टाईप करा. कधीकधी काही कठीण वाटत असताना मनात काहीही शंका घेऊ नका, संशय ठेवू नका, कारण शंका मानवाला समाप्तीकडे नेतात. म्हणून मनातल्या शंका काढून टाका, गैरसमज काढून टाका. एखादे नाते तुम्हाला हवेसे वाटत असेल, जर त्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि सुसंवाद तुम्हाला आवडत असतील तर ते नाते कसे टिकवून ठेवायचे हे तुमच्याही हाती आहे. ज्याप्रमाणे पुढील व्यक्ती तुमच्याशी सुसंवाद साधू शकते तर तुम्हीही तेच करा. जर कुणी तुम्हाला कटुवचन बोलून तुमचे मन दुखावण्याचा वारंवार प्रयत्न करत असेल, तुम्हाला खाली लेखत असेल किंवा तुम्हाला खाली पाहत असेल तर त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. पण त्याच जागी जर एखादं मोठं कुणी तुम्हाला काही चांगल्या गोष्टी शिकवत असेल तर त्या ऐकून घ्या. शांतपणे ऐकल्यावर त्यावर उत्तर द्या. मध्येच ते खोडू नका, कारण त्यातून तुम्हाला एखादा मोलाचा संदेशही प्राप्त होऊ शकतो. देव म्हणतात, मी हर एक ठिकाणी उपस्थित आहे. तू जिथे जिथे मला शोधत आहेस तिथे तिथे माझी उपस्थिती तुला जाणवू लागेल. अगदी तुझ्या मोठ्यांमध्ये जेव्हा तुझे मोठे तुला आशीर्वाद प्रदान करतात किंवा काही सल्ला प्रदान करतात तेव्हा देखील तुला माझी उपस्थिती त्यांच्यात जाणवू लागेल. बाळा, तुमच्यासाठी मी दरवाजे उघडतो. जे दरवाजे तुमच्यासाठी निरंतर उघडे राहावे असे तुम्हाला वाटत असतील तर त्यासाठी स्वतःला तयार करा. कधीकधी स्वतःला एकटे मानू नका, कारण मी सदैव तुमची साथ देतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंदाने भरतो, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतो. कधीही वादळ शांत झाल्यावर ते सर्व काही गोष्टी घडून येतात, दिसून येतात की त्याआधी काय काय नुकसान झाले आहे. तेव्हा लक्षात घ्या की कधीही तुमच्या मनात उठणारे वादळ असो किंवा तुम्हाला काही अशा जाणीवा असो ज्यामुळे तुमचे मन दुखावले गेले आहे, कुणी काहीतरी दुखावून गेले आहे, कुणी काहीतरी बोलून गेले आहे, त्याकडे सर्वस्वी दुर्लक्ष करा, त्यावर जास्त भर देऊ नका, कारण त्या गोष्टी वारंवार ऐकल्यामुळे तुमच्यात एक नकारात्मकता निर्माण होते आणि तीच तुम्हाला दूर करायची आहे. आजचा हा संदेश त्या भक्तांपर्यंत, त्या बाळांपर्यंत पोहोचवा जिथे त्यांचे मन नाराज आहे, काही गोष्टींमुळे ते दुरावले गेले आहेत. काही नाते टिकवण्यासाठी प्रयत्न करा. जर ते नाते तुमच्यापासून दुरावले आहे तर देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जाते, प्रार्थना स्वीकार होते आणि प्रार्थनेतून उत्तरही मिळते. मग देवाची प्रार्थना करताना कसल्याही प्रकारचा आळस करू नका, कंटाळा करू नका. नामस्मरण करताना कसलाही कंटाळा करू नका, नामस्मरण करत राहा. देव तुमच्यासाठी आनंद पाठवेल, देव तुम्हाला उंचावेल, देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणेल. तुम्ही जेव्हा अंतःकरणातून परमेश्वराचा धावा करता, श्रद्धेने भगवंताला हाका मारता, अगदी त्या क्षणाला देव तुमच्यासोबत चमत्कार घडवू शकतो. पण तो तुम्ही स्वीकार करायला हवा. मन मोकळे करा. देवासमोर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा प्रगट करून सांगा, कारण देव सर्व काही ऐकतो. देव तुमच्या मनाप्रमाणे घडवतो आणि तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित करतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश आज 3.5 मुहूर्तात तुमच्यापर्यंत आला आहे, तेव्हा याचा स्वीकार करा. मनोमन इच्छा प्रगट करा. ती इच्छा लवकरच स्वामी माऊली तुमची पूर्ण करो ही खात्री बाळगा, कारण देव आहेत, देव कार्य करत आहेत आणि ते तुम्हाला आशीर्वादही देत आहेत, यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्वांचे कल्याण करो. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद, तुमच्या मुलाबाळांना सुख, समाधान आणि प्रगती देवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.